नमस्कार शेतकरी मित्र हो, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण स्टार या टोकरी मॉडेल विषयी माहिती घेणार आहोत. आज ही स्टार कंपनीचं S44 हे मॉडेल आहे. या मशीनचा ड्रम 44 इंचाचा आहे. सर्वात मोठा ड्रम असल्यामुळे बॅक टोकरीमध्ये सगळ्यात माल फास्ट उरकला जातो. ह्या मशीनला टायर साईज दिलेली आहे, ती 12x4 28 tyre size दिलेली आहे. त्यामुळे मशीन पलटी होणं किंवा शेतामध्ये फसण्याचं प्रमाण अगदी झिरो आहे. एकदम हेवी असे टायर दिलेले आहेत. मोठ्या ट्रॅक्टरला जे टायर असतात त्या टायर आपल्या मशीनला वापरलेले आहेत. या मशीनला जो एलिव्हेटर दिलेला आहे, म्हणजे जे तुमचं धान्य राहिलेलं बोंड म्हणतात किंवा काडी कचरा थोडाफार जर शिल्लक राहिलेला असतो, त्याला खाली भरून परत टाकण्यापेक्षा ह्याला एलिव्हेटर दिलेला आहे. तो डायरेक्ट टोकरीमध्ये तुमचा कचरा जातो. यामध्ये आपल्या कंपनीने चेन दिलेली आहे. बाकी बऱ्याचशा कंपनीला रबरी बेल्ट दिलेला आहे आणि त्याला वाट्या दिलेल्या आहेत किंवा दुसरं म्हणलं तर गिरमिट टाईपमध्ये हॉगर दिलेले आहे. ते जॅम होण्याचं प्रमाण वगैरे जास्त आहे. चेन असल्यामुळे ह्याला जॅम होत नाही किंवा चोकअप होण्याचं प्रमाण एकदम झिरो आहे. ह्याला प्रत्येक जागी कंपनीला सेटिंग दिलेले आहेत. तिथं तीन फॅन दिलेले आहेत आणि चौथा हा धान्यातील काडे कचरा असं उचलण्यासाठी चौथा फॅन दिलेला आहे. इथे कंपनीनं आपल्याला फॅनचं स्पीड कमी जास्त करण्यासाठी तीन टाईपमध्ये आपल्याला पुली दिलेली आहे. तुम्ही पहिल्या ह्याच्यावरती घेतल्यानंतर एकदम स्पीड वाढवू शकता, मध्ये घेतल्यानंतर बेल्ट तुम्ही मिडियम करू शकता आणि एकदम लास्टच्या पुलीवरती बेल्ट घेतल्यानंतर तुम्ही स्पीड कमी करू शकता फॅनचं. ज्यावेळेस तुम्हाला धान्य ज्यावेळेस तुमचं मशीन फॅनमधून धान्य वगैरे उचलत असेल तर त्या फॅनचा तुम्ही स्पीड कमी करू शकता किंवा तुम्हाला वाटत असेल धान्यामध्ये जर कचरा राहत असेल किंवा तर त्यासाठी तुमचं फॅनचं स्पीड वाढवू शकता. आणि हा बेल्ट बदलण्यासाठी पण कंपनीने अगदी एकदम छोटी सिस्टीम दिलेली आहे. हा पिन काढून तुम्ही लिव्हर खाली वर करून खाली करून तुम्ही बेल्ट अगदी सहजपणे दुसऱ्या पुलीवरती चेंज करू शकता. परत आपलं इथं जो एलिव्हेटर दिलेला आहे याला पण कंपनीनं चेन वापरलेली आहे. अगदी एकदम इथं तुम्ही पोतं लावू शकता किंवा टेलरमध्ये टाकण्यासाठी पण इथून तुम्ही काढून टेलरमध्ये असं जोडू शकता. त्यामुळे दोन्ही पण तुम्हाला सिस्टीम कंपनीनं उपलब्ध करून दिलेलं आहे. इथे ज्यावेळेस तुमचा माल एलिव्हेटरमध्ये येतो त्यावेळेस तुमच्या मालात जर थोडेफार धान्य वगैरे येत असेल, म्हणजे धान्य उपडण्यासारखी सिस्टीम, म्हणजे त्याला पण इथून फॅन हवा पलीकडे मारत असतो. हवा मारल्यामुळे धान्य एकदम स्वच्छ येतं. ह्याला पण फॅनच्या स्पीड कमी जास्त म्हणजे हवा कमी जास्त करण्यासाठी इथं लिव्हर दिलं आहे. प्रत्येक ठिकाणी अगदी कंपनीने छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेतलेली आहे. इथं तुम्हाला धान्य उपडण्यासाठी किंवा स्वच्छ करण्यासाठी इथून रिसायकल करण्यासाठी इथं पण दिलेलं आहे. परत तुम्हाला इथं जे ड्रमचे सेटिंग करण्यासाठी ड्रम प्रत्येक वेळेस खोलत बसायची गरज लागत नाही किंवा मग आतला तुम्हाला पट्टी दाबण्यासाठी वगैरे हे लिव्हर वरच्या वरती सगळी कंपनी दिलेली आहे. इथं पण कंपनीनं आपल्या रोटावेटरचं जे ग्रिलचं ड्रम मधलं स्पीड कमी जास्त करण्यासाठी पण इथं डबल पुली दिलेली आहे आणि ह्याला डबल बेल्ट वापरलेला आहे. आणि ह्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे डी साईजचे बेल्ट दिले आहेत. बाकी बऱ्याचशा कंपनीला जर बघितलं तर एकदम सी टाईपचे बेल्ट आहेत. डीचे बेल्ट असल्यामुळे पण एकदम मेंटेनन्स झिरो राहत आणि बेल्ट खराब होत नाही. ह्याला पण तुम्हाला बेल्ट चेंज करण्यासाठी लिव्हर दिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी कंपनीने सिस्टीम दिलेली आहे. इथं तुम्हाला रात्रीचं जर काम असेल वगैरे तर लाईट दिलेली आहे. इथं कंपनीनं आपल्या दोन्ही साईडला दोन व्हील दिलेले आहेत. त्यामुळं मशीन अगदी कमीत कमी 40 HP ला सुद्धा हे मोठं मशीन असून चालू शकतं. यामध्येच आता कंपनीने हे जर पुढचं हे इथं एक व्हील आहे, पलीकडल्या साईडला एक व्हील आहे आणि आता नवीन मध्ये कंपनी इथं तिसरं व्हील दिलेलं आहे. त्यामुळे मशीनला तीन वेट असल्यामुळं एकदम मशीन फ्री चालतं. ट्रॅक्टर बिलकुल लोड येत नाही. अगदी 40 HPचे ट्रॅक्टरला सुद्धा अगदी सहज मशीन चालतं. किती तुमचा ओला माल असू द्या, एकदम म्हणजे माल स्वच्छ आणि कमी रेसवरती होऊ शकतो. पाठीमाग आपल्याला आपल्याला कंपनीने जी टोकरी दिलेली आहे ही सर्वात मोठी टोकरी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही दोन माणसं सुद्धा आरामात पाहिजे तेवढा घास इथं टाकू शकतात. आणि जो पाठीमाग जो माल येणार आहे तो तिथल्या साईडनं आतमध्ये पडला जातो. इथून तुम्ही धान्य टाकल्यानंतर इथून हे तीन चेन दिलेले आहेत. हेवीमध्ये असे एकदम प्रकारचे चेन वापरलेले आहेत. त्यामुळे माल जात असताना चेन लोडवर येऊन तुटणे वगैरे हे मेंटेनन्स झिरो राहतो. तर तुम्हाला जर एखाद्या ड्रम चॉकअप वगैरे झाला तर तुम्हाला इथूनच हे लिव्हर दिले आहे. त्यातून धान्य जर चॉकअप वगैरे झाला त्यातून डायरेक्ट तुमचं ड्रममध्ये टोकरीमध्ये तो कचरा पडतो किंवा माल अडकलेला जर हे असेल तर आत परत रिसायकल होण्यासाठी जातो. परत यावेळी आपल्याला मशीनला तुम्हाला कंपनीने तर रिव्हर्स गिअर बॉक्स दिलेला आहे. डबल गिअर बॉक्स वापरल्यामुळे तुम्हाला मशीन थांबवणे किंवा टोकरीत काय ऍक्सिडेंटली प्रॉब्लेम वगैरे झाला तर ह्या लिव्हर ओढून तुम्ही रिव्हर्स करू शकता. एकदम हेवी असं प्रकारचं मशीन कंपनीने दिलेलं आहे. तिथं गिअरबॉक्स जर बघितला तर आपण सगळ्यात हेवी आणि त्या गिअरबॉक्सला जे चेन वापरलेला आहे सगळ्यात मोठा चेन वापरलेला असल्यामुळे चेन तुटणे किंवा हे मेंटेनन्स एकदम झिरो आहे. कंपनी प्रत्येक गोष्टीकडे बारीक बारीक बघून सगळं आधी हेवी प्रकारचं असं मशीन आपल्या सेवेत सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये येथे उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी आपण एक वेळ अवश्य आमच्या सागर ॲग्रोमध्ये भेट द्या आणि मशीन लवकरात लवकर बुक करा. धन्यवाद.